हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
आज मी बनवणार आहे पडवळची भाजी. तर पडवळची अशा प्रकारे अगोदर तुकडे करून घेते आणि ते आपल्याला साफ करून घ्यायचे आहेत, म्हणजे मध्ये ज्या बिया वगैरे असतात त्या काढून घ्यायच्या आहेत. त्याच्यासाठी मी मधून कट करून त्याचे 2 तुकडे करून घेतलेत आणि ज्या आपण मधल्या बिया असतात त्या काढून स्वच्छ धुवून घेऊया भाजी. भाजी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपल्याला ती बारीक कट करून घ्यायची आहे. पडवळची भाजी भरलेली पण बनवतात, पण मी इथे साध्या प्रकारे बनवणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला बारीक अशी कट करून घ्यायची आहे. तर ही बघा आपली भाजी सगळी कट करून झालेली आहे. आता आपण भाजी बनवायला घेऊया. तर इथे मी 2 चमचे तेल गरम करून घेतले आहे, त्याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे. ती मोहरी चांगली आपल्याला तडतडून घ्यायची आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडासा हिंग घालूया. त्याच्यानंतर बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा पण चांगला परतवून घ्यायचा आहे. कांदा परतवून घेतल्यानंतर आपण एक टोमॅटो बारीक कट करून घातलेला आहे, तो पण चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आता मी ते थोडंसं मीठ घालून घेते आणि ते पण चांगलं मिक्स करून घेते. आपण मसाले, तर लाल मिरची पावडर घालते अर्धा चमचा, त्याच्यानंतर थोडीशी हळद घालते आणि मिक्स करून घेते व्यवस्थित. आणि आता आपल्याला भाजी पण घालायची आहे, तर त्याच्या अगोदर मी डाळ भिजत घातलेली आहे, चण्याची डाळ, तर ती पण घालून घेते. चण्याची डाळ घालून आपण पडवळची भाजी बनवणार आहोत. तर डाळ पण आपली चांगली भिजलेली आहे, तर ती घालून घेतली मी अगोदर. आणि त्याच्यानंतर आपण जी भाजी कट करून ठेवली आहे ती भाजी घालून घेऊया आणि चांगली मिक्स करून वाफेवर 1-2 मिनटं शिजवून घेऊया. ते झाकण ठेवून 2 मिनटासाठी भाजी शिजवून घेतली आहे. अजून थोडा वेळ आपल्याला लागेल शिजायच्यासाठी, तर मी थोडंसं इथे पाणी घालते शिजण्यासाठी. पाणी घालून परत आपण एक 5 मिनटं झाकण ठेवून शिजवून घेतलेली आहे आणि आता भाजी आपली छान अशी शिजून तयार झालेली आहे. आता ही परत मी एकदा मिक्स करून घेतली आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं ओलं खोबरं आणि थोडीशी ओली कोथिंबीर बारीक कट करून घालायची आहे.
तर हे खोबरं आणि कोथिंबीर पण मी मिक्स करून घेते आणि अशा प्रकारे आपली पडवळची भाजी पण तयार झालेली आहे.
आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.